बहीण योजना कधीच बंद होणार नाही. ज्या आम्ही योजना दिलेल्या आहेत, मुख्य मुख्यमंत्री मी असताना देवेंद्रजी, अजितदादा, आमच्या टीमने जे वचन दिलेलं आहे हे पूर्ण वचन जे आहे टप्प्याटप्प्याने आम्ही या पुढच्या काळात पूर्ण करणार. कोणी काही म्हणू, विरोधी पक्ष पूर्वी पण म्हणत होता ना लाडकी बहीण योजना का पैसे मिळणार नाहीत, मिळाले की नाही? मिळाले, चालू आहेत की नाही? त्यामुळे सर्व चालू राहणार. आणि त्यांचा तुम्ही फार सुपडा साफ केल्यामुळे ते इकडं अशी उलटी सुलटी चर्चा करतात, त्यामुळे त्यांच्या काही चर्चेला आपल्याला उत्तर देण्याची आवश्यकता नाही. आपण आपलं काम करूया. तुम्हाला मी एवढंच सांगतो, निर्मलाताई, तुमच्या भागामध्ये घोटी पाणी पुरवठा योजनेचं बांधकाम जे आहे ते पूर्ण करायचं आहे. इगतपुरी त्र्यंबकेश्वर तालुक्यात सुरू असलेला उपसा सिंचन योजनांना सुप्रमा द्यायची आहे. त्याचबरोबर अप्पर वैतरणा धरणासाठी संपादित केलेल्या या ठिकाणी मालकांच्या ताब्यात असलेल्या जागा शेतकऱ्यांना पुन्हा परत देण्याचं काम आहे. आणि त्याचबरोबर इथं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, शालेय पोषण आहार जे आहे, कर्मचाऱ्यांच्या अनेक मागण्या आहेत, मी त्याच्यामध्ये जात नाही. आता मुंबईला देखील आषाढी एकादशीच्या निमित्त बैठक आहे, परंतु या सर्व मागण्या ज्या आहेत त्या सर्वसामान्य आपल्या गोरगरिबांच्या आहेत. त्यामुळे सरकारच गोरगरिबांचं आहे, सर्वसामान्यांचं आहे, माझ्या लाडक्या बहिणींचं सरकार आहे, लाडक्या भावांचं, लाडक्या शेतकऱ्यांचं आहे, लाडक्या ज्येष्ठांचं आहे. त्यामुळे हे सरकार तुमचं आहे. फक्त एवढंच आहे की आता आपण जे योजना सुरू केलेल्या आहेत या योजना सुरू ठेवणार आहोत, टप्प्याटप्प्याने आपण पुढे जाणार आहोत. सरकार आणि तुम्ही काही वेगळे नाही आहात, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. जे आम्ही बोललेलो आहे, ज्या अडचणी आहेत त्या अडचणी आपल्या सोडवल्या जातील एवढीच खात्री देतो. आपण अडीच वर्षाचा काळ कारकीर्द बघितलेली आहे. अडीच वर्षात किती आपण निर्णय घेतले, विकास प्रकल्प केले, कल्याणकारी योजना केल्या आणि त्यामुळेच तुम्ही या ठिकाणी महायुतीला एवढं मोठं यश दिलं की आतापर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासात कधीच एवढं यश मिळालं नव्हतं. याच्या सगळ्यात महत्वाचा वाटा जो आहे तो माझ्या या लाडक्या बहिणींचा वाटा आहे आणि त्यामुळे तुम्ही चिंता करू नका.